कारेगाव येथे M S C I T पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार. कारेगाव, तालुका आंबेगाव येथे कैलासवासी लक्ष्मण नानाभाऊ कराळे यांच्या जयंती निमित्ताने श्री वैभव कराळे यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळेतील M S C I T पात्र अठरा विद्यार्थी व एन एम एस परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा ट्रॉफी, सन्मानपत्र व शाळेस प्रिंटर स्कॅनर मशीन देऊन शिक्षकांचाही सन्मान करण्यात आला आहे. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, शिवसेना तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, मयुरी ट्रान्सलाईनचे वैभव लक्ष्मण कराळे, सरपंच उज्ज्वला कराळे, तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास कराळे, महादू शेठ कराळे, मावळ राष्ट्रवादी अध्यक्ष जालिंदर गाडे, अविनाश कराळे, बाळासाहेब कराळे, नानाभाऊ कराळे, माननीय उपसरपंच पंढरीनाथ कराळे, शाळा समिती अध्यक्ष सतीश शिंदे, सुभाष घेवडे, दत्ता नाईकरे, गोविंद कराळे, सदस्य शशिकला नाईकरे, रंजना गावडे, कांचन नाईकरे, शोभा गावडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. मुख्याध्यापक मीराबाई काळे, वसंत नाटे, शोभा भोर, पांडुरंग सुट्टे व साक्षी कॉम्प्युटरच्या अरुणा लोंढे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, कारेगाव, आंबेगाव, पुणे.
उपस्थित सर्व व्यासपीठ आणि आज ह्या कार्यक्रमाचं नियोजन असणारे हे कैलासवासी लक्ष्मण शेठ नानाभाऊ कराळे यांच्यातर्फे यांच्या स्मरणार्थ आमचे वैभव शेठ लक्ष्मण कराळे यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि या शाळेसाठी प्रिंटर स्कॅनर याचं वितरण. तसं पाहिलं तर कारेगावमध्ये असे दानशूर व्यक्तिमत्व भरपूर आहे आणि त्यातीलच आमचे वैभव शेठ असतील. वैभव शेठचे त्यांचे वडील हे आमच्या सरांचे सहकारी मित्र, परंतु त्यांच्या स्मरणार्थ आज लक्ष्मण शेठच्या नंतर वैभव शेठ आम्हाला प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी मी शैक्षणिक उपक्रम राबवते तिथं कुठंतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांचा प्रत्येक ठिकाणी सहभाग असतो. सर बुटे सरांनी सांगितलं जसं माझं प्रत्येक ठिकाणी शैक्षणिक मी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ घेत असते, त्यामध्ये प्रत्येक वेळी आमच्या वैभव शेठकडून आम्हाला बॅगांचं सहकार्य असतं. त्यामुळं प्रथमतः वैभव शेठसाठी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. कारण का समाजासाठी कामं करणं किंवा समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो याची जाणीव असणं हेही खूप मोठं पुण्यकर्म आहे. आणि आपल्या स्वतःतून काहीतरी इच्छेने समाजासाठी आपण काहीतरी करावं अशी प्रेरणा ज्यांच्या पाठीमागं असते, असे फक्त काहीतरी बोटावर मोजणे इतके व्यक्ती असतात. त्यापैकी आमचे वैभव शेटे आहेत. त्यांनी त्यांच्या वडिलांचं नाव यावं, कुठंतरी वडिलांचं नाव असावं, त्यांच्या पुण्यस्मृतीस कुठंतरी एक आनंद मिळावा ह्या हेतूने ते प्रत्येक ठिकाणी समाजकार्यात सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे त्यांच्याच बरोबरीने आमचे बाबाशेठ कराळे असतील, त्यांना फक्त सांगायचं बाबाशेठ आज आपल्याला असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. बाबाशेठ तन मन धनाने प्रत्येक ठिकाणी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे आमचे कारेगावमधील सर्व सहकारी असतील, सगळे आमच्या बरोबरच असतात. परंतु आज ह्या वर्षी ज्यावेळी मी पेठ येथे वाकेश्वर महाविद्यालयामध्ये गुणवंत विद्यार्थी गुण गौरव गौरव सोहळा घेतला, त्यामध्ये मला एक खंत जाणवली. नाटे सर, कुठे सर, सगळ्यांसाठी आपल्या कारेगावचा एकही विद्यार्थी सत्कारास नव्हता. पुढच्या वर्षी ह्या शाळेतील किमान किमान वीस ते पंचवीस विद्यार्थी तरी स्कॉलरशिप आणि नवोदय परिस्थिती परीक्षेत चमकले पाहिजेत आणि आम्हाला त्यांचा सत्कार करण्याची संधी मिळाली पाहिजे अशी अपेक्षा मी एक शिक्षक म्हणून नाटे सर आपण सहकारी होतो तर मी तुमच्याकडून नक्कीच व्यक्त करू शकते की आपल्या कारेगाव कारेगाव हे माझं मी स्वतःचं गावच समजते, कारण इथं मला खूप प्रेमाने लोक वागवतात, प्रेम देतात. मग माझ्या या कारेगावमधले सुद्धा विद्यार्थी गुणवंतांच्या यादीत झळकले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांच्या पण पुढील वाटचालीस आणि आमच्या वैभव शेठच्या सर्व कारकिर्दीस पुढच्या उत्तुंग यशासाठी, आणि वैभव शेठचा वाढदिवस आहे वाटतं आज, हा म्हणजे त्यांच्या वडिलांचा आज वाढदिवस होता, म्हणजे आज त्यांची जयंती आहे थोडक्यात. तर त्यांच्या पुण्यस्मृतीस अभिदो अभिवादन करून आणि माझ्या मी माझ्या निघोट परिवारातर्फे आणि माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परि पक्षात पक्ष परिवारातर्फे सर्व विद्यार्थ्यांनी उत्तुंग यशाची भरारी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करते आणि पुन्हा मला कारेगावमध्ये सत्कार समारंभ घेण्याची संधी मिळो अशी अपेक्षा व्यक्त करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.